तुळ राशीचं जीवन इतकं कठीण का असतं? कारण ब्रह्मदेवांनी हे 3 रस्ते कायमचे बंद केले. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तुळ राश ही राशीचक्रातील सर्वात नाजूक, संवेदनशील आणि न्यायप्रिय रास मानली जाते. या राशीच्या लोकांचं जीवन जणू एखाद्या ताटाच्या तोलावर चालत असतं. एक बाजू भावनांची, दुसरी बाजू जबाबदाऱ्यांची. पण दुर्दैव असं की हा तोल ते कधीच पूर्णपणे साधू शकत नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असतं, पण आत खोलवर एक न सांगता येणारं दुःख सतत धुमसत असतं. समाजात, नात्यांमध्ये, करिअरमध्ये ते सर्व काही योग्य करण्याचा प्रयत्न करतात, पण नियती नेहमी त्यांच्याकडून काहीतरी गमावून घेते. हा गूढ प्रश्न अनेकांना पडतो, तुळ राशीच्या लोकांचं जीवन एवढं क्लिष्ट का असतं? का त्यांना सतत समजून घ्यावं लागतं, समजावं लागतं, पण क्वचितच कोणी त्यांना समजतं? याचं उत्तर ब्रह्मदेवांच्या एका दैवी निर्णयात दडलेलं आहे. तुळ राशीच्या जन्मकाळात ब्रह्मदेवांनी त्यांच्या आत्मिक प्रवासाला एक विशेष उद्देश दिला. तुला संतुलनाचा अर्थ समजेल, पण त्यासाठी तुला स्वतःचं आयुष्य तुटलेल्या तोलावर घालवावं लागेल. आणि म्हणूनच ब्रह्मदेवांनी या राशीच्या जीवनातले 3 अदृश्य रस्ते कायमचे बंद केले. ते रस्ते म्हणजे स्वतःसाठी जगण्याचा, स्थैर्य मिळवण्याचा आणि निस्वार्थ प्रेम टिकवण्याचा मार्ग. या 3 गोष्टींच्या अनुपस्थितीतच तुळ राशीचा आत्मिक प्रवास सुरू होतो. एक प्रवास वेदनांतून प्रबोधनाकडे जाणारा. एक स्वतःसाठी जगण्याचा रस्ता ब्रह्मदेवांनी कायमचा बंद केला. तुळ राशीच्या लोकांचा जन्मच इतरांना समजून घेण्यासाठी झाला आहे. ते न्यायप्रिय, समतोल आणि सर्वांना आनंदी ठेवू पाहणारे असतात. पण या प्रयत्नात ते स्वतःला विसरतात. ब्रह्मदेवांनी तुळ राशीला स्वतःसाठी जगण्याचा रस्ता दिलाच नाही. तुळ राशीचा मनुष्य नेहमी विचार करत राहतो, मी ठीक आहे का पेक्षा इतर ठीक आहेत का, हेच त्याचं जगण्याचं केंद्र असतं. त्यामुळे त्यांना स्वतःच्या भावनांना व्यक्त करण्याची संधी मिळत नाही. जेव्हा त्यांना प्रेम मिळतं ते पूर्ण मनाने देतात, पण जेव्हा धोका मिळतो तेवढंच खोलवर जखम होतात. तरीही ते स्वतःचं दुःख लपवून इतरांना हसवतात. हा रस्ता बंद असल्यामुळे तुळ राश स्वतःचं सुख, स्वप्न आणि इच्छा बाजूला ठेवून दुसऱ्यांच्या जीवनात रंग भरत राहते. 2. स्थैर्य आणि शांतीचा रस्ता ब्रह्मदेवांनी विलीन केला. तुळ राशीला कधीच स्थैर्य मिळत नाही, न नात्यांमध्ये, न करिअरमध्ये, न मनात. कारण ब्रह्मदेवांनी स्थैर्याचा रस्ता त्यांच्या नियतीतून मिटवून टाकला आहे. तुळ राशीचं आयुष्य म्हणजे सततचं समतोल राखण्याचं युद्ध. जेव्हा एक गोष्ट नीट होते तेव्हा दुसरी विस्कटते. जिथे मनाला शांती मिळावी असं वाटतं तिथेच काहीतरी संकट येतं.
ही राश वाऱ्यासारखी आहे, एका ठिकाणी थांबत नाही, कारण नियतीनं त्यांना स्थिरतेचं वरदानच दिलं नाही. अनेक तूळ राशीचे लोक म्हणतात, आयुष्यात सगळं मिळालं पण समाधान नाही. हाच त्यांचा सर्वात मोठा संघर्ष आहे. त्यांचं आयुष्य दिसायला परिपूर्ण वाटतं, पण आतून ते अस्वस्थ, विचारांनी त्रस्त आणि शांततेच्या शोधात भटकत असतात. शनी, शुक्र आणि बुध यांचं मिश्रण त्यांच्या आयुष्यात असं गुंतागुंतीचं जाळं तयार करतं, ज्यातून सुटका फक्त आत्मचिंतनानेच शक्य असते. 3. निस्वार्थ प्रेम टिकवण्याचा रस्ता ब्रह्मदेवांनी अर्धवट ठेवला. तूळ राश प्रेमासाठी जन्मलेली आहे. त्यांचं मन अतिशय कोमल, समजूतदार आणि भावनांनी परिपूर्ण असतं. पण ब्रह्मदेवांनी त्यांच्या प्रेमाचा रस्ता अर्धवट ठेवला. त्यांना प्रेम मिळतं, पण कायम टिकत नाही, कारण तूळ राश प्रेमात स्वतःला पूर्णपणे हरवते. त्यांचं प्रेम एवढं निस्वार्थी असतं की त्यांच्यासमोर दुसऱ्याचं सुख अधिक महत्त्वाचं वाटतं. पण हेच प्रेम जेव्हा फसवलं जातं किंवा दुर्लक्षित केलं जातं, तेव्हा तूळ राशीचं जगच कोसळतं. ब्रह्मदेवांनी त्यांना प्रेमाची ताकद दिली, पण प्रेम टिकवण्यासाठी आवश्यक असलेली स्वार्थीपणाची कला दिली नाही. म्हणूनच तूळ राशीचे लोक आयुष्यभर त्या एकाच नात्याच्या सावलीत जगत राहतात. ते विसरत नाहीत, फक्त हसत राहतात. तूळ राशीचं कर्मफळ आणि ब्रह्मदेवांचा हेतू. ब्रह्मदेवांनी तूळ राशीला या 3 रस्त्यांपासून वंचित ठेवलं, कारण त्यांचा आत्मिक उद्देश वेगळा आहे. तूळ राशीचं जीवन हे समतोल आणि आत्मबोध शिकवण्यासाठी आहे. जेव्हा ते स्वतःसाठी उभं राहायला शिकतात, जेव्हा ते नात्यांमध्ये स्वतःचं अस्तित्व ओळखायला शिकतात, तेव्हा त्यांच्या आयुष्यातली सर्व संकटं आपोआप विरतात. ब्रह्मदेवांचा हेतू शिक्षा देणं नव्हतं, तर त्यांना आत्मजागृतीकडे नेणं होतं. तूळ राशीचं खरं सामर्थ्य आहे दुःखातही प्रेम देणं आणि गोंधळातही शांत राहणं. तूळ राशीचं सत्य, संघर्षातून निर्मित झालेलं प्रकाशमान आत्मा. तूळ राशीचं जीवन जितकं कठीण तितकंच अर्थपूर्ण आहे. ब्रह्मदेवांनी त्यांच्या वाटेतील 3 रस्ते बंद केले, पण चौथा रस्ता कायम खुला ठेवला. तो म्हणजे स्वतःचं सत्य शोधण्याचा. जेव्हा तूळ राशीचा मनुष्य स्वतःच्या अंतर्मनाशी संवाद साधतो, तेव्हा तो समजतो की जगाचं संतुलन बाहेर नाही, ती स्वतःच्या हृदयात आहे. जेव्हा तो स्वतःसाठी जगायला शिकतो, तेव्हा ब्रह्मदेवही त्याचं आयुष्य पुन्हा उघडतात. तूळ राशीचा खरा प्रवास म्हणजे बाह्य जगातून आतल्या आत्म्याकडे जाणारा प्रवास. जो हे शिकतो तो वेदनांवर विजय मिळवतो. आणि शेवटी जेव्हा ब्रह्मदेव त्यांच्याकडे पाहतात, तेव्हा म्हणतात, हा माझा न्यायप्रिय शिष्य आहे, ज्याने दुःखातही समतोल राखला, ज्याने अपूर्ण प्रेमातही पूर्णता शोधली आणि ज्याने स्वतःला हरवून स्वतःलाच शोधून काढलं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.